नमस्कार शेतकरी मित्रांनो, या सरकारने परत एकदा भिकारीपणा दाखवलेला आहे. अक्षरशः शेतकऱ्यांसाठी सुधारित पिक विमा योजनेला राज्य सरकारने 29 तारखेला मंत्रिमंडळ जे काही त्यांचं मंजुरी दिली, त्यानुसार 1 रुपयामध्ये पिक विमा योजना ही आता बंद करण्यात आलेली आहे. तसंच पिक विमा योजनेअंतर्गत सर्वाधिक भरपाई देणारे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई हे ट्रिगर आता रद्द करण्यात आलेले असून आता केवळ फक्त आणि फक्त पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर भरपाई दिली जाणार असल्याचं इथे समजतंय आपल्याला. आता सुधारित पिक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना भरपाई कमी मिळणार असल्याचं आपल्याला इथे दिसतंय, ज्याच्या सरकारला लाभ होणार असून, कारण लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आर्थिकदृष्ट्या अडचणीत असलेल्या राज्य सरकारचा विमा हप्त्या जवळपास 2,500 ते 3,000 कोटी रुपये वाचणार असल्याचं इथे दिसतंय. हे जे काही भिकारीपणा यांनी लावलेला आहे त्याच्यातनंही पैसे वाचवायला बघताय. पिक विमा योजनेसाठी राज्य सरकारला सध्या जवळपास 4,500 ते 5,000 रुपये कोटी एवढं विमा हप्त्यापोटी द्यावे लागणार आहेत. सुधारित योजनेमुळे वाचणारा जो काही पैसा आहे तो लाडक्या बहिणींसाठी वळवला जाण्याची इथे आपल्याला शक्यता दिसते, कारण की यांना ती योजना बंद करायची नाही आहे. आता विमा योजनेतून आतापर्यंत शेतकऱ्यांना पेरणीच न होणे, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि शेवटचं काढणी पश्चात नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर हे ट्रिगर आधारित होते. आता त्याच्या अंतर्गत भरपाई मिळत होती. यापैकी शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधूनच जास्त भरपाई मिळत होती, तर पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर भरपाई ही खूपच कमी आपल्याला मिळते. पण आता पिक विमा योजनेत केवळ पीक कापणी प्रयोग या एकाच ट्रिगरचा वापर करण्यात येणार असून यामध्ये भरपाई निश्चित करताना सोयाबीनसाठी, भातासाठी, कापूस व गहू यासाठी पिकांसाठी जे काही पिकं आहेत त्यांच्यासाठी 50% तंत्रज्ञानावर आधारित उत्पादन आणि 50% पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर हे उत्पादन गृहीत धरण्यात येणार आहे. म्हणजे यांनी फक्त आणि फक्त पैसे वाचवायचा सोर्स एक जागा बघितली आहे. पिक विमा योजनेविषयी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार म्हणजे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, krushimantri Manikrao kokate आणि कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 20 मार्च रोजी एक बैठक पार पडली होती. यामध्ये पिक विमा योजनेमध्ये बदल करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार सुधारित पिक विमा योजनेचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यास मंत्रिमंडळाने मंजूर देखील दिली होती आणि तोच विषय मंजुरी दिली म्हणजे आपलं घर भरायचं, शेतकऱ्यांना काही द्यायचं नाही, असा हा त्यांची बैठकीचा होता. देशात पंतप्रधान पिक विमा योजनेच्या अंतर्गत 2016 पासून राबवण्यात येणारी ही जी काही केंद्र शासनाची केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई हा विमा संरक्षणाचा ट्रिगर अनिवार्य केला आहे. मात्र राज्य शासनाने भरपाई देण्यासाठी पीक कापणी प्रयोगापासून अन्य 4 ट्रिगर आणि जे काही याच्यामध्ये कव्हर होणार होते म्हणजेच ते आता यांनी स्वीकारले. त्यामुळे विमा हप्त्याच्या रकमेपोटी वाढ झालेली असून परंतु शेतकऱ्यांच्या हातामध्ये आता खूप काही कमी पैसा आता शेतकऱ्यांच्या हातामध्ये येणार आहे. त्यापैकी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरमधून विमा संरक्षण देण्यासाठी सुमारे 55% जास्त विमा अनुदान राज्य शासनाने द्यावे आत्तापर्यंत देत होतं.
विशेष म्हणजे हे जे काही दोन ट्रिगरमधून पीक काढणीच्या आधारावर जे काही पीक विमा होता तो या काळामध्ये झालेल्या नुकसानीला विमा संरक्षण मिळत होतं, त्यामुळे शेतकऱ्यांच्या त्यातून जास्त भरपाई मिळत होती. आता या ट्रिगर जी काही आहे ते बाजूला केली आणि म्हणूनच आता शेतकऱ्यांना पैसे कमी मिळणार. आतापर्यंत कंपन्यांना 10,543 कोटी रुपये नफा झाला असून विमा कंपन्यांना च्या या कार्यपद्धतीमुळे शेतकऱ्यांना प्रचंड तक्रारी विमा कंपन्यांना दिल्या आहेत. राज्याने विमा योजनेसाठी 80 ते 110 हे मॉडेल स्वीकारले असून या अंतर्गत 2016 ते 17 आणि 23 ते 24 या 8 वर्षाच्या काळामध्ये विमा कंपन्यांनी देण्यात आलेले एकूण विमा हप्ता 43,201 कोटी रुपये असून शेतकऱ्यांना मंजूर नुकसान भरपाई 32,658 कोटी रुपये. म्हणजेच विमा कंपन्यांना या कालावधीमध्ये सुमारे 10,543 कोटी रुपयांचा नफा झाला आहे. तरी शेतकऱ्यांना देण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात. त्यांचं म्हणणं असतं की याच्यामध्ये खूप काही गैरप्रकार होता. राज्य सरकारने पीक विमा योजनेच्या अंतर्गत बदल करताना योजनेमध्ये होणाऱ्या गैरप्रकाराचे कारणं पुढे केले असून आपली बाजू सेफ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. आता जे काही बोगस अर्ज विमा योजनेच्या अंतर्गत भरण्यात आले होते, पण या गैरप्रकाराला आळा घालणे शक्य होते. त्यासाठी शेतकऱ्यांना भरपाई कमी करण्याचा घाट घालण्याची गरज नव्हती, असं या क्षेत्रातील जाणकारांनी सांगितले. राज्यात 1 रुपयामध्ये पीक विमा योजना राबवली जात होती. शेतकऱ्यांच्या वाट्याचा हप्ता राज्य सरकार भरत होते. यापोटी राज्याला सुमारे 1,500 कोटी रुपये खर्च करावे लागत होते. आता 1 रुपयामध्ये पीक विमा ऐवजी केंद्र शासनाने निर्धारित केल्याप्रमाणे खरीप पिकांसाठी 2%, रब्बी पिकांसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 1.5% आणि 5% असे हप्ते शेतकऱ्यांना मिळाल्याचे आपल्याला इथे भविष्यात दिसणार आहे. मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की या योजनेच्या अंतर्गत जे काही लोकांनी घोटाळे केले, गरजू शेतकऱ्यांना त्याचा पैसा मिळाला नाही आणि म्हणूनच हा निर्णय शासनाने घेतला आहे. ठीक आहे, तुम्ही हा निर्णय घेतला, पण खरंच जे काही गरजू शेतकरी होते, आमचे गरीब बांधव होते, ज्यांचं काही खूप काही नुकसान झालं होतं, वादळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, त्या शेतकऱ्यांना खरंच या पीक विम्याची गरज होती. याचा विचार शासनाने करणं गरजेचं होतं. जर तुमच्याने शेतकरी जर जे काही 1-2% जे काही बोगस लाभार्थी होते त्यांना आळा घालून त्यांना काहीतरी शिक्षा करून भविष्यात अशा गोष्टी घडणार नाही असं काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे होती. पण शेतकऱ्यांना सरसकट हा जो काही नियम आहे तो लावणं चुकीचं आहे. तुमच्या काय कमेंट्स आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत याच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सरकारचा निषेध नक्कीच नोंदवा. धन्यवाद.